नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25चे अनुदान वितरण याबाबत एक शासन निर्णय आलेला आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे बघा. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वेतन प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे व सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याची मान्यता देण्यात येत आहे. बघा आता, 2202 सर्वसाधारण शिक्षण, 1 प्राथमिक शिक्षण, 106 शिक्षक व इतर सेवा, 2 समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण केंद्र हिस्सा 60% आणि नियंत्रक अधिकारी, सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय आणि वितरण अनुदान आहे 22,32,579 हजार रुपये हजारामध्ये. नंतर सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण, 106 शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान अंतर्गत राज्य हिस्सा. नंतर सर्व 22(2) सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, 107 शिक्षक प्रशिक्षण, अशासकीय नियुक्त शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालय सहाय्य राज्य विज्ञान, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. सन 2024-25च्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणाली उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास तो वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक, राज्यातील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदान असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम मंजूर करण्यात यावी. यात कोणते कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकाऱ्यांनी घ्यावी. दिनांक 1 मे 2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास या अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका, वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेचे उल्लेख केलेल्या नियमाचं पालन करावं. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1मधील अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता अशा तरतुदी वितरण करताना भाग 1 उपविभाग 3 अनुक्रमांक 4 नियम 27(2) अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं. जिल्हा परिषदेसाठीचं वेतनेतर अनुदान त्याचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये. विविध शासकीय प्रशासकीय संस्था तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र विभागाने प्राप्त करावे. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थीच्या बँक अकाउंटमध्ये ECSद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्थाशी महामंडळ यांना अनुदान वितरण करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा. त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरण करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकमध्ये ठेवला असल्यास त्याचे बँक अकाउंट स्टेटमेंट शासनात सादर करावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला विसरू नका. धन्यवाद.